NandgaonKhandeshwar येथे श्री क्षेत्र स्वयंभू भवानी मातेसमोर नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात व धार्मिक उत्साहात सुरू झाला आहे. हा महोत्सव सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू झाला आहे. या काळात दररोज काकडा आरती, हरिपाठ, अभिषेक, भजन, प्रवचन तसेच संध्याकाळी आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. काकडा आरती व हरिपाठासाठी श्री सुरेशराव लेंडे, श्री अनंतराव काळबांडे, श्री बाबारावजी लेंडे, योगेश थेटे, गणेश काळपांडे, दीपक लेंडे, बाबू मोहोळ, अजय काळबांडे आदीसह अनेक भक्त मंडळी कार्यरत आहेत. श्री स्वयंभू भवानी माता संस्थान मोरगाव देवी यांच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी श्री भवानी माता महिला भजन मंडळ मोरगाव यांच्या भजनाने झाली. 24 सप्टेंबर रोजी अळगाव खुर्द व लोणी येथील महिला आणि हनुमान मित्र मंडळाचे भजन झाले. 25 सप्टेंबर रोजी तरुण उत्साही मंडळ मोरगाव यांचे भजन होणार आहे. 26 सप्टेंबर रोजी धानोरा जोग व दहीगाव येथील मंडळाचे भजन आयोजित केले आहे. 27 सप्टेंबरला महिला मंडळ लोणी टाकळी यांचा गरबा कार्यक्रम होईल. त्यानंतर 28 आणि 29 सप्टेंबर रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे व गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे. 30 सप्टेंबर रोजी महाअष्टमी हवन व धार्मिक विधी संपन्न होईल, ज्यात श्री अनंतराव काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरती केली जाईल. 1 ऑक्टोबर रोजी विजयोत्सव मिरवणूक, घट विसर्जन व शिल्लक भजनाचा कार्यक्रम होईल. महाप्रसाद वाटप केला जाईल. तसेच 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी या सर्व कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वयंभू भवानी माता संस्थान आणि सर्व ग्रामस्थ मंडळी मोरगाव देवी यांच्या वतीने करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गावातील व परिसरातील महिला मंडळे, भजन मंडळे तसेच तरुणाईने उत्साहाने यात सहभाग नोंदवला आहे. धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम, गरबा, मिरवणूक यामुळे महोत्सव अधिकच रंगतदार झाला आहे. या दरम्यान भाविक भक्तांनी आयोजित कार्यक्रमांना उपस्थित राहून स्वयंभू भवानी मातेसमोर नतमस्तक व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तसेच या संदर्भात अधिक माहिती चंद्रशेखर मुरलीधर लडवे, अध्यक्ष स्वयंभू भवानी माता संस्थान यांच्या वतीने देण्यात आली आहे.
जवळपास 15 वर्षापासून इथचा कारभार पाहतो आणि हे खूप पुरातन मंदिर आहे आणि त्याचा विकास कसा होईल याच्यावर विचार करतो. या 9 दिवसामध्ये सकाळी काकडा आरती होते, त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ आणि दिवसभर बरेचसे
इथे 9 दिवसात घेतला जातो.
भाविक भक्त
बाहेरगावचे भाविक भक्त येतात, त्यांची सोय ठेवणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं,
ते सुद्धा कार्यक्रम करतात त्यांच्या.
आणि हे <clears throat> भजन वगैरे होते महिला मंडळाचे, पुरुष मंडळीचे. हे 9 दिवसात हे सगळं चालतं.
अच्छा.
की बांधकाम नव्हतं. आता इथं लोकांचे लग्नही पण होते, लोकांच्या घरचे प्रत्येकाचे. आणि याच्यात आपण पुढे कसं जाऊ, जसं सभामंडप अधुरं आहे, तर सभामंडपाविषयी विचार चालू आहे. आपण जास्तीत जास्त विकास संस्थांचा कार्यक्रम आहे, याच्यापासून बराचसा बुद्धीचा विकास होते आणि हे मोबाईलपासून दूर राहण्यासाठी एक चांगला उपक्रम आहे हा सांस्कृतिक कार्यक्रम. आणि हा दरवर्षी आमचे चालू असतात.